तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी अजय भायजे म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज रविवार आहे आणि कालच आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आज आहे सगळेजण बघा नटाफटा केला, सगळेजण तयार झालेत, सगळेजण ऑलमोस्ट तिकडे गेलेत गाडीमध्ये. तर आज आहे माझ्या मोठ्या भावाची म्हणजे विजयची चहा पाणी, म्हणजेच सर्वीकडे बोलतात जो पसंतीचा कार्यक्रम असतो तो. तर त्यासाठी आम्ही सगळे तिथे चाललो आहे आणि सगळेजण तिकडे तयार झाले, सगळेजण गाडीमध्ये बसलेत. मी आणि यश पण आला आहे. यशला तुम्ही बघितलं असेल, काल तुम्हाला दाखवलं होतं. तर आम्ही आता दोघंजण गाडीवरून जाणार आहे, बाकी सगळे टेम्पोमध्ये आहेत, काही जण अजून मित्र पण आहेत, बाजूचे भाऊ आहेत, ते सगळे गाडी बिडीवरून जाणार आहेत. भरपूर जण आहेत, सगळ्यांना चॅनलवरती दाखवणार आहे, सगळ्यांना म्हणजे काय आजचा जो काय असेल म्हणजे चहा पण नक्की काय असतं किंवा कसा कार्यक्रम केला जातो. प्रत्येकाच्या गावोगावी किंवा प्रत्येकाच्या चालीरूढी परंपरा अलग अलग असतात, प्रत्येकाच्या गावामध्ये अलग अलग परंपरा असतात. तर इकडे पण काय वेगळी परंपरा असेल तर तुम्हाला तो आज दाखवतो कसं काय असेल ते. तर जाऊया, पहिले बघूया सगळेजण कसे तयार झालेत. इकडे आमचे मामा पण आहेत, ते पण तयार झालेत. हे बघा ते पण येत आहेत, हे बघा ते पण हसायला लागलेत. यश पण मस्त सज्ज झाला आहे. बाकीचे हेल्मेट घालू नको आधी, काय प्रॉब्लेम नंतर घालू.
आज आहे ना.
हां हां, घेऊन ठेव पुढे. तर चला डायरेक्ट आपण निघूया आता, पुढे जाऊया हळूहळू हळूहळू. चल यश निघूया. तर मंडळी आता आम्ही सगळेजण चाललोय तिकडे चहा पाण्याला. हे बघा इकडे टेम्पोमध्ये सगळेजण बसलेत. हे टाकून जरा टेम्पोमध्ये सगळ्यांना.
दाखवलेलं आहे.
सगळेजण तयार झालेत मस्त. नाही ना आमची पुढे बिड्याची
मग ती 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 पुढ्याच्या हात द्यायला नाही, पण दुसरी पिशवी घेतलेल्या आहेत ना, ते पुढे दिला नाही ते बघा फक्त.
हां
काली काली पिशवी बघाय. चला चाय पाणीला, चाय पाणीला सर्वांनी या.
काय आपण शॉर्टकट जायचं इथे मध्ये वर चढलं की गेला समोसा.
तर हे बघा सगळेजण मस्त तयार झालेत नटापटा करून. हे बघा मग कुठे निघालो?
नारडो गावाला विजयच्या चापाण्याला.
अच्छा चला. तर आजचा हा बघा इकडे विजयाची चाय पाणी आहे.
तू चालू कर आधी. आणि तिथं थांब, बाहेर पुढे जा तू.
ए चला
गणेश मंदिराजवळ येऊ का डायरेक्ट?
चला bye bye.
Bye Bye.
चला ये गणपती बाप्पा.
मोरया. या मग.
चला. हा येतो येतो.
हो काका, दोन्ही गाड्या आरवली साईडून नेता बाय.
हा हो. तर मंडळी चला आपली गाडी सुटली आहे, आपण पण आज निघालोय. चला मग येता पुढे. तर चला हळूहळू जाऊया पुढे आता. चला की चल. हा चौकात.
तर मंडळी हे बघा, तिथे सगळेजण जमलेत, सगळेजण चाय पाण्यातच चाललेत आपले. हे 3 नंबरचे टोपीवाले सासरे
3 नंबर सासरे.
हा 3 नंबर, 3 नंबर, 3 नंबर.
आणि हे इकडे आपले सगळे, हे सगळे आपले भाईजे बंधू. हे भाईजे बंधू दाखव सगळ्यांना जरा, भाईजे बंधू, भाईजे बंधू सर्व.
ए आजा, ह्याला घे, पिंटूला घे, पिंटूला, पिंटूला घे ना त्याला.
हा कोणा?
गाड्या ट्रॅफिक.
तर मंडळी असा आपल्या कोकणामध्ये आहे ना असा चहा पाण्याचा कार्यक्रम असतो.
बाबा बोलत होते ना मगाशी.
गणपती सीझनला कसं गावात सर्व गावी असतात, त्याच्यामुळं सगळेजण येतात.
Bye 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 bye.
तर आपण आता चाललोय पुढे आणि ते लोक येतील मागून हळूहळू. तर मंडळी आता आम्ही आलो आहे आमच्या मराठवाडीच्या स्टॉपवरती, इथे येऊन थांबलो आहे कारण अजून बाकीचे लोक पण येतात ना, त्याच्यामुळं मग आम्ही थोडे पुढे येऊन थांबलो आहे. तर बाकीचे पण जण येतात, ते सगळे भाऊ वगैरे बघा. इकडे आत्ते पण आले बघा, आत्ते वगैरे येऊन थांबले, सूरज पण आलाय तिकडे. आणि ते लोक आता मोठ्या गाडीची वाट बघतात. इकडे दोघं जण, हे मावशीचे मुलं आहेत, दोघं जण उभे आहेत. तर सगळेजण आले की एकत्र जाणार आम्ही. आणि आता डायरेक्ट आता भेटू आपण अर्ध्या, म्हणजे तुम्हाला माहिती नसेल एरिया, पण माखजन साईडचा एरिया आहे, त्या साईडला आपण डायरेक्ट आता भेटू, कारण मध्यंतरी कुठे शूट नाही करायचा डायरेक्ट, कारण बाकीचे जेवढे पण जण येणार सगळे पुढे येणार आहेत.
गावाला आम्ही फक्त
आणि डायरेक्ट त्याच्यानंतर आपण डायरेक्ट जिथे चहा पाणी आहे तिथे आपण भेटणार आहोत.
देवाच्या दर्शनाला, पालखी असते ना देवाची
तर वैभव बघा मागं हात दाखवतोय, तर जाऊया. मंडळी हे बघा सगळेजण आलेत. हॅलो निघाले हो काय? हां हां ठीक आहे, फाट्यावर.
हा ठीक आहे.
हां हां
काय इथे इथे गावाला नाही भेटताय.
हां. फायनली मंडळी आता आपण चाललोय चहा पाण्याकडे आणि आता जस्ट मुंबई गोवा हायवे आपण चाललोय. बाकी सगळे दोन्ही आपले जे ट्रक आहेत ते तिकडून जाणार आहेत हायवे मार्गे, आणि आपण जातोय मध्ये शॉर्टकट, कारण तिकडून काही आमचे पाहुणे वगैरे येणार आहेत, पाहुणे मंडळी येणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती गाडी तिकडून पाठवली आहे, तर आम्ही इथे शॉर्टकट चाललोय. तर आपण जातोय थोडा शॉर्टकट. तर डायरेक्ट आपण भेटूया आता मागजनला.
मालकाचे इरादे टाईट झाले, माहोल वेगळाच बनवतोय.
गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
तू काही होत
ते येतंय वाटतंय.
तो येतोय का?
ते इथं काय माहित.
तुम्हाला
बोलवतो.
तर मंडळी आता आपण आलोय माखजन बस स्टॉपला.
आपलं जायचं मागून डेपो
इकडे माखजन बस स्टॉप आहे, डेपो आहे पाठी. हे बघा त्या साईडला दाखव इकडे डेपो, हा माखजन डेपो इकडे या साईडला.
आणि डेपोच्या वरच्या कट्ट्यावर आम्ही बसलेलो आहे.
आणि डेपोच्या वरतून रोड आहे जो की आपला म्हणजे धामापूर साईड किंवा नाडवे साईड या साईडला जातो. तर आपण त्या साईडलाच जायचं आहे आपल्याला. आता आपल्या दोन गाड्या अजून येत आहेत, त्याच्यामुळे आम्ही पण पाऊस पण आला म्हणून जरा 2 मिनटं बोललो थांबूया, थोडीशी त्यांची वाट पण बघूया, तोपर्यंत ते पण येतील, पाऊस पण जाईल, मग सगळे सोबतच जाऊ. आजचा काय कार्यक्रम असेल तर आपण आत्ता डायरेक्टली असं माझं मत आहे की आपण त्या ठिकाणी गेल्यावरच बघू.
हा बघा, हा असा रोड आहे. आम्ही सध्या तरी चंद्रावर आलेलो असं वाटतंय आम्हाला.
<laughs> बरोबर बरोबर.
काय बोलतो अजय?
सध्या चंद्रावरती आहे, थोड्या वेळाने पृथ्वीवर जाणार आणि
आणि हा तुम्ही समोर बघा
नंतर मग
त्याच्यानंतर परत मंगळावर जाणार. <laughs>
किती सुंदर असा भात मस्तपैकी लवकरच होता. आणि हे आपली गडी, गावगडी. पोचलो पोचलो पोचलो.
हा जरा जरा जरा.
हा चंद्र झाला आता मंगळवार आला. आत्ता थोडा माहोल जरा व्यवस्थित झालाय. चला तर भेटू.
हे बघा आता मोठी नदी आहे.
हा
हा काय बोलतो?
हा ही आता केवढे आहे, आता भरलेच असेल.
नदी आहे.
हे बघ
अरे वा मित्रांनो बघा
मस्त मोहल आहे. मोहल भारी आहे.
इकडे पाणी लागतं.
छान आहे. हा
हा
समोर पण खूपच सुंदर असा निसर्ग.
अरे पाऊस आला इथं थांबलो माझं.
आडमार्गे चाललेला आहे.
हा हा
गेल ना तो.
आहेत
पुढे गेला असतील गाड्या हो.
चला पुढे जाऊया.
वरती रील ते मग काय मारतो माहित नाही यश आपण
हो
थांबलं इथं.
येणार.
असं असं पुढे जाऊया जरा.
आणि रीलसाठी आपला स्टँडिंग पण घे, पण भारी वाटेल. तर मंडळी साईडचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही. हे बघा आपली मंडळी सगळी आहेत पुढे. आणि आजूबाजूला मस्त हिरवगार झाडी झाले, पूर्ण जांभा दगड आहे इकडे. चिऱ्याची जागा, चिऱ्याच्या पाण्यात जातो.
गाडी दे सावकाश. म्हणतो गाडी.
तर फायनली मंडळी आम्ही आता तिकडे चाललो आहे जिथे चहा पाणी आहे. दादा येतोय मागे आहे आणि आम्ही चाललोय पुढे पुढे. आणि सगळे आमच्या वाडीतले सगळे प्रमुख पाहुणे येतात तिकडून. सुंदर असा निसर्ग आपल्या सह्याद्रीमध्ये दिसून येतो आपल्याला. आणि या सह्याद्रीच्या कुशीमध्येही वसलेले छोटे छोटेसे गाव आहेत. या साईडला इकडे घर आहेत. तर बघा भात शेती बघा किती सुंदर इथे केली आहे. आणि हां, तर आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम कसा असेल ते तुम्हाला दिसेलच थोड्याच वेळाने. आणि हे बघा बाकी लागून पाठवून येतात सर्व, अजून भरपूर जण मागे आहेत. ते बघा तिकडे लास्टपर्यंत आहे, तिकडे तिकडे बघा लास्टपर्यंत त्या साईडला भरपूर जण येत आहेत. चला हळूहळू आपण जाऊया पुढे. काय मेन कार्यक्रम असणार तो आपण तिकडे बघायचा आपल्याला. बाकी सगळे आपण ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने येणार आहेत. आपला मामाचा पोरगा आहे योगेश. वातावरण मस्त आहे पण इकडे. हा
रेंज आहे एअरटेलला इकडं, त्याला खाली नाही रेंज तिकडं.
फायनली आम्ही पोचलेलो आहे.
सख्या चला. हा टेम्पो हे आमचे मामा, हे मामा नमस्कार. आणि हे पण आमचे मामाच.
हो भाऊजी.
हम्म.
नंतर बोलणार आहे.
इकडे बघा.
हात कापतायत का?
ए
इकडे बघ. थांब थांब थांब.
तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आपल्या दादाच्या चायपाणी झाली आहे.
तुम्ही काय सगळे
आज चेहऱ्यावर थोडा आनंद आलाय बघा चेहरा. आता चाललंय फोटोशूट.
नाही तसं चांगलं
थोडं चेहऱ्यावर थोडं आता
हस जरा हस.
चेहऱ्यावर थोडं स्माईल आले. असं नको थांब, थांब. जरा इकडे खाली ते. जागा करून
जरा मला
हा, बघा ह्या साईडला.
तिकडून घे.
मस्त. पाय खाली सरळ कर ना. पायात घे ना, पाय घे ना. तुझं पायात घे ना, मग असं हात घे ना, तर येशील ना बरोबर. हा बस, आहे बरोबर. फोटो आला की हस जरा, हस. हस जरा, हस.
त्याच्याकडे एक त्याच्याकडे बघा. आणि एक
जा येऊ नकोस परत इकडे. खाली यायचं ना.
आहेस आहे काय? नमस्कार, मी राकेश हातावडे आणि आमचे भाऊ आमचे सुधाकर भाईजे.
हा माझा पहिल्यापासून दोस्त माझा, म्हणजे शाळेत असताना.
बालमित्र लंगोटी. जाऊ दे गावात. हे बघ, जा. जा, फुटबॉल दाखव.
ये बॉय, थांब थांब थांब, मला नको दा.
आता गेली बंडी सगळी.
बाबा तुम्ही फेमस.
तर मंडळी चाय पाणी वगैरे झाले. आता आमची कडली मंडळी बघा अशी बघतायत सगळे, बघा सगळी लेडीज मंडळी आमची चाय पाण्यासाठी आले. हे बघा आमचा पेरू हाय. तर मंडळी चाय पाणी वगैरे झाले आता आणि आम्ही आता निघालो आमच्या घरी. हे बघा इकडे दोडकी बिडकी लागलेत आणि बघा इकडे भात बीत पसवलंय, दिसायला मस्त नजारा आहे. आणि बघा सगळे सगळे आलेत. मग चाय पाण्याच्या कार्यक्रमाला आलेले सगळे मंडळी आहे. हे बघा. तर मंडळी अशा प्रकारे आमच्याकडे आमच्या कोकणामध्ये आमच्याकडे प्रत्येकाच्या गावोगावी वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळे पारंपरिक रूढी असतात, पद्धती असतात. तशा प्रकारे चायपाण्याचा कार्यक्रम केला जातो. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल अशा प्रकारे चायपाण्याचा कार्यक्रम असतो आमच्या इकडे. थोडं वातावरण पण चांगलं आहे या ठिकाणी. खास मुंबईत आले पाहुणे आहेत.
हाय.
तर मंडळी हे बघा चायपाणी वगैरे झाले, थोडा खुश होता.
आले तुफान किती ना सोड,
पब्लिक वाढला. अरे गाडी धर, गाडी धर, गाडी धर.
झेप घेतली आकाशी स्वप्ने
सपने
मागे जाय,
झाली पुरी.
झाली पुरी.
थांब थांब सरळ.
मागे जाय, बंद कर ना उतर.
ते ते गाडीचे आमचे पराक्रम चालले, तर गाडीची तर गाडी फिरते.
चल बस बस बस. कोण येत आहे आता? कोण येत आहे?
आणि आम्ही चाललोय आता घरी. चला
बस लवकर, बस बस बस.
पुढे बसलो पाटील.
बसले?
थोडं
चमकू थंडी
थोडं थोडं थोडं.
बसला? लाव, बसला.
कुठून आहे रे?
हे लेफ्टनेच आहे ना? आलो तसंच आहे ना?
ओ चला.
मंडळी हा बघा एकदम सुंदर असा निसर्ग, वातावरण, व्ह्यू बघा काय कडक वाटतो ना. आता आम्ही चाललोय धामापूरला याच्या मामाकडे, आणि तिकडे आमचा एक मित्र पण आहे, त्याच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. लगेच जायचं, लगेच यायचं, फटाफट फटाफट जायचं आहे. फक्त इथून एकदा खाली उतरलो की आपलं टेन्शन गेला. तर चला फटाफट जाऊया. तर मित्रांनो रस्ता बघू शकताय तुम्ही, रस्त्याची हालत बघा. आणि आम्ही आहे टिबल सीट. ड्रायव्हर आमचा खतरनाक म्हणून आम्हाला भीती वाटत नाही. ड्रायव्हर एकदम हेवी ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. डाक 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 डाक. पब्लिक इथं चाललंय क्रिकेटची मॅच. आणि आता आम्ही चाललोय ज्या एरियातून चाललोय ना त्या एरियाचा तुम्हाला व्ह्यू दाखवतोय. शूटिंग बिटिंग मस्त होईल इकडे कुठल्या गाण्या बिण्याची, एक नंबर.
सीन म्हणजे भाई माहोल पण भारी.
तर मित्रांनो एवढंच की आजचा व्हिडिओ हा चहा पाण्याचा एवढाच होता, कारण जास्त मी हे करत नाही आहे, व्हिडिओ वाढवत नाही आहे, म्हणून चहा पाण्याचा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो. त्या दोघांनाही त्या चेहऱ्यावर, दोघांच्या चेहऱ्यावर थोडासा आज हसू आलंय, ते खूप चांगलं वाटलं की दोघांनाही खूप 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 शुभेच्छा आपल्या चॅनलतर्फे त्या दोघांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा चहा पाण्याचा व्हिडिओ असाच होता की आमची जी कोकणामध्ये परंपरा असते ती अशीच परंपरा असते. काही ठिकाणी एक प्रश्न वगैरे भरपूर विचारतात, काही ठिकाणी नाही विचारत. तर या आपल्या ठिकाणी पण जास्त काही विचारलं नव्हतं, फक्त नाव वगैरे विचारलं, मुलगी पसंत आहे का विचारलं, एवढंच काही प्रश्न ते विचारले. आणि जेवण वगैरे सगळं झालं तिथे, जेवण वगैरे खूप चांगलं होतं, ते सगळं झालं आणि आम्ही आता सगळे निघालो आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जिथे आता आम्ही आलो आहे ती पूर्ण सह्याद्री आहे आणि पूर्ण या सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि त्या पठारावर आम्ही चाललो आहे सह्याद्रीच्या. तर हे बघा समोर तुम्ही बघू शकता, गाडी स्लिप होत होती म्हणून माझा आवाज चेंज झाला. तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपला व्हिडिओ असेच बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा. अजून तुमच्यापर्यंत नवीन काय घेऊन येत राहू, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. चला बाय बाय. योगेश शेठ, यश, चला.